सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजीत तांबे यांनी संगमनेर शहर आणि तालुक्यातील नागरिकांना गणेश उत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा दिल्या आहेत. प्रभा निवासस्थानी श्री गणेशाची प्रतिष्ठापना केल्यानंतर माध्यमांशी संवाद साधताना आमदार तांबे म्हणालेत की गणपती बाप्पांचं आगमन हे आपल्या सर्वांच्या आयुष्यात आनंद आणि समृद्धी घेऊन येतं. गणेश उत्सव आपल्याला नवीन कामांची सुरुवात करण्याची प्रेरणा देतो. संगमनेरकर नागरिक दरवर्षी हा सण 10 दिवस मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावानं साजरा करतात. शहरामध्ये आकर्षक देखावे, गणेश मंडळांचे उपक्रम आणि खाद्यपदार्थांची चव घेण्यासाठी नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी होतात. यावेळी त्यांनी नागरिकांना आवाहन केलं की हा उत्सव शांततेमध्ये साजरा करावा. पोलीस प्रशासन आणि नगरपालिकेच्या सूचनांचं पालन करून कायदा आणि सुव्यवस्था राखावा असं देखील त्यांनी म्हटलंय. शेवटी आपल्या कुटुंबाच्या वतीनं आमदार सत्यजीत तांबे यांनी सर्व संगमनेरकरांना गणेश उत्सवाच्या शुभेच्छा दिल्यात. तसेच प्रभा निवासस्थानी प्रतिष्ठापित श्री गणरायांचं दर्शन घेऊन प्रसादाचा लाभ घ्यावा असं आवाहन देखील केलंय.
गणेश स्थापना झाली आहे, काय संगमनेरवासियांना शुभेच्छा?
नमस्कार. सर्वप्रथम मी तमाम संगमनेरकरांना, संगमनेर तालुक्यातील सर्व नागरिकांना आमच्या परिवाराच्या वतीने गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. गणपतीचं हे आगमन आपल्या परिवारामध्ये आनंद घेऊन येणारं आगमन असलं पाहिजे. आपल्या सर्वांना सुख समृद्धी देणारं आणि एक नव्या वर्षाची चांगली सुरुवात या निमित्ताने लोक करत असतात. गणेश उत्सवाचे हे 10 दिवस आपण तमाम संगमनेरकर अतिशय आनंदाने या ठिकाणी साजरे करत असतो. आरस देखावे पाहायला जातो, मुलांना घेऊन आपण शहरामध्ये वेगवेगळ्या मंडळांना भेटी देत असतो आणि वेगवेगळे खाद्यपदार्थांची देखील रेलचेल या माध्यमातून असते. असा सगळाच एक आनंदी आनंद गडेचा हा गणेश उत्सवाचे 10 दिवस आहेत. या सगळ्याचा आनंद संगमनेरकरांनी घ्यावा. सर्व लोकांनी शांततेचा स्वीकार करून, कायदा व सुव्यवस्थेचा आदर करून, प्रशासनाला मदत करून, पोलीस प्रशासन असेल, नगरपालिका असेल, सगळ्यांच्या वेळोवेळी आलेल्या सूचनांचं पालन करून आपण सर्वांनी गणेश उत्सवाचा आनंद घ्यावा असं मी आपल्याला सगळ्यांना आवाहन करतो. त्याचबरोबर आमच्या देखील घरी गणेशाचं आगमन झालेलं आहे, तरी मी माझ्या परिवाराच्या वतीने आपल्याला ही आवाहन करतो की आमच्याही घरी या आणि आमच्याही गणपतीचं आपण सर्वांनी दर्शन घ्यावं आणि प्रसाद आमच्याकडे घ्यावा असंही आवाहन या निमित्ताने करतो. धन्यवाद.
शावी शेख, सी 24 तास, संगमनेर.
Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, 15 बेड्सचे सुसज्ज ICU, ECG, 2D echo, PFT, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर 02425 227574 तसेच 227575. Mobile number 7499176864.